नमस्कार, sonali's kitchen and व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आजच्या रेसिपीमध्ये आपण बघणार आहोत मस्त अशी पुरी भाजीसोबत जी भाजी असते ना त्याची रेसिपी. अजिबात इथं आपल्याला वाटण घाटण काही करायची गरज नाही, झटपट आपली इथं ही मट मस्त अशी ही मटार बटाट्याची भाजी तयार होते. टेस्टला तर अप्रतिम लागते. तुम्ही इथं राईससोबत किंवा पुरीसोबत ही भाजीसुद्धा खाऊ शकता. मस्त अशी टेस्ट लागते. सकाळच्या तुम्ही घाय टिफिनलासुद्धा देऊ शकता. अशा प्रकारे ही झटपट अशी बनणारी आपण आज मटार बटाटा मस्त अशी बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर चला आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. मटार बटाटाची भाजी बनवण्यासाठी भरपूरसं साहित्य लागतं, पण अगदी कमी वेळात आपली भाजी तयार होते. तर इथं मी तीन बटाटे उकडून घेतलेले आहेत, अर्धी वाटी फ्रोझन मटार घेतलेला आहे, तीन बारीक असे कांदे कट करून घेतलेले आहेत, दोन टोमॅटो घेतलेले आहेत, तमालपत्र, दालचिनीचा एक तुकडा घेतलेला आहे, हिंग घेतलेला आहे अर्धा चमचा, आलं लसूण पेस्ट घेतलेला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, लाल मिरची पावडर दोन चमचे घालणार आहेत, हळद अर्धा चमचा, इथं मी गरम मसाला घेतलेला आहे, धना पावडर घेतलेली आहे आणि काळा मसाला घेतलेला आहे जो आपला घरचा असतो तो घालायचा आहे. तरी तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार यातले मसाले कमी जास्त करू शकता. जिरे मोहरी आपल्याला फोडणीसाठी लागणार आहे आणि ते घरचं काळं तिखट आहे ते सुद्धा घालणार आहे. तुम्हाला नसेल घालायची, तिखट नसेल करायची तर तुम्ही काळा मसाला स्किपसुद्धा करू शकता. आता सगळ्यात पहिले आपल्याला जे बटाटे घेतलेले होते ना तर आपल्याला इथं चिरायचे नाहीत. तर ही एक खासियत आहे जी आपण पुरी भाजी खातो ना तिथं ही अशा प्रकारे बटाटे आहेत ना हातानेच मॅश केले जातात आणि त्यालाच खूप अशी छान टेस्ट लागते. इथं आपल्याला अजिबात चाकूचा वापर करायचा नाही, कट करायचे नाही. जराही थोडेसे बटाटे गरम असल्यामुळे थोडंसं जरा अवघड जात आहे बारीक करायला, तरी तर मी थंड करून हे बटाटे बारीक करून घेते. तर बघू शकता अशा प्रकारे इथं मी सगळे हाताने असे बटाटे ना छान असे मॅश करून घेतलेले आहेत. जास्त पण बारीक असा भुगा करायचा नाही, जरा थोडेसे मोठे आपल्याला ठेवायचे आहेत, त्याचीच खूप छान अशी टेस्ट लागते. आता इथं आपण भाजीला फोडणी देणार आहोत. तर त्यासाठी इथं मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि कढईमध्ये मी तीन पळी एवढं तेल घातलेलं आहे. रोजच्या भाजीला आपण दोन पळी घालतो, पण आज इथं मी तीन पळी घातलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की आपल्याला फोडणी द्यायची आहे. फोडणी म्हणलं तर जिरे, मोहरी, कढीपत्ता हे तर हिंग आलंच, त्याच्यामुळे हे तर बेसिकच आहे. तुम्ही सहज अशी फोडणी देऊ शकता. तर आपलं तेल आता गरम झालेलं आहे. सगळ्यात पहिले आपल्याला फोडणीमध्ये घालायची आहे मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली की यात आपल्याला अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. तर जिरं आणि मोहरी मी इथं अर्धा अर्धा चमचा घेतलेला आहे. आता छान असं तडतडलं की आपल्याला लगेच हिंग घालायचं आहे आणि हिंग पण छान असं परतलं की लगेच आपल्याला जो कढीपत्ता आहे तो पण घालायचा आहे. तर कढीपत्ता पण छान असा तडतडलेला आहे. आता ह्याच्यात लगेच जो कांदा घेतलेला बारीक कट करून तो घालायचा आहे. तर कांदा एकदम असा बारीक कट करून घाला आणि कांदा इथं आपल्याला भरपूर वापरायचा आहे भाजीला.
आता इथं कांदा आपल्याला छान असा परतवून घ्यायचा आहे. मस्त असा हलकासा बदामी रंगापर्यंत कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तरी इथं गडबड करायची नाही, कांदा छान असा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे तरच तुमच्या भाजीला छान असे टेस्ट येईल आणि जास्त पण करपवू नका. तर चला आता मी कमी गॅसवर हा कांदा आहे तो मस्त असा भाजून घेते. कांदा हलकासा भाजत आला की आपल्याला जो तमालपत्र आणि दालचिनीचा तुकडा घेतला होता तो घालून घ्यायचा आहे. तर इथं आपल्याला हेच प्रमाण ठेवायचं आहे, जास्त पण इथं खडा मसाला वापरायचा नाही, नाहीतर काय होतं एकदम अशी झणझणीत भाजी होते. त्याच्यामुळे मोजकीच इथं आपण तमालपत्र आणि फक्त दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे, ती पण छान असं तेलामध्ये परतून घ्यायची आहे. हे घातल्यावर तुमची भाजी अप्रतिम लागते, मस्त अशी टेस्ट लागते. तर बघू शकता हलकासा कांद्याचा कलर आहे तो चेंज झालेला आहे. आता जो कांदा आहे तो आपल्याला बाजूला सारायचा आहे आणि जी आलं लसूण पेस्ट घेतलेली होती ती घालायची आहे. तर इथं लक्षात ठेवायचं आपल्याला आधीच फोडणीमध्ये आलं लसूण पेस्ट घालायची नाही, नाहीतर काय होतं कांदा भाजेपर्यंत आपले आलं लसूण पेस्ट आहे एकदम करपते आणि भाजीची टेस्ट एकदम वेगळी अशी येते. त्याच्यामुळे हलकासा कांदा भाजत आला की आपल्याला मग ही घालायची आहे आणि छान अशी तेलामध्ये परतवून घ्यायची आहे आणि मस्त असं एक जीव असं हे कांदा आणि छान असा परतवून घ्यायचा आहे. तर इथं बघू शकता अजून कांद्याचा कलर आहे तो चेंज झालेला नाही, तर इथं आपल्याला अजून हलकासा त्याचा कलर चेंज होऊन द्यायचा आहे. तर आता इथं बघू शकता कांदा छान असा भाजून झालेला आहे. आता ह्या स्टेज आपल्याला जो टोमॅटो घेतला होता तो घालायचा आहे. तर टोमॅटोचे प्रमाण पण असेच ठेवायचे आहे. जर का तुम्हाला जास्त घालायचा असला किंवा कमी घालायचा असला तर तुम्ही घालू शकता. इथं मी दोन टोमॅटो असे मीडियम आकाराचे आणि पिकलेले टोमॅटो घ्यायचे आहेत, शक्यतो कच्चे घेऊ नका, पिकलेलेच घ्या.
Pikapi, Pikachu.
मस्त अशी त्यांनी ग्रेव्ही तयार होते. इथं आपल्याला कुठलं वाटण वगैरे काही घालायचं नाही, त्याच्यामुळे अशा प्रकारे इथं आपल्याला टोमॅटो पिकलेले घ्यायचे आहेत. आता इथं आपल्याला एक तुम्हाला टिप सांगत आहे मी, कांदा आणि टोमॅटो पटकन भाजण्यासाठी इथं तुम्हाला मी पहिले सुद्धा व्हिडिओमध्ये ट्रिक सांगितली होती. तर अर्धा चमचा एवढं मी मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्यामुळे काय होतं कांदा आणि टोमॅटो एकदम असं मऊ पडतं आणि पटकन असं शिजलं जातं. त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा नक्की अशा प्रकारच्या छोट्या मोठ्या टिप आहे ते फॉलो करत जा, तुम्हाला जास्त वेळ भाजीला लागणार नाही किंवा तुमचा गॅस पण आहे त्याची बचत होते. तर चला मस्त असा कांदा टोमॅटो आता मी छान असं शिजवून घेते. कांदा आणि टोमॅटो छान असं शिजलेला आहे, तर तुम्ही तर बघू शकता मस्त असं त्याला साईडला तेल सुटलेलं आहे. आता ह्याच्यात आपण जे सुके मसाले घेतले ते घालायचे आहे. हळद घातलेले आहे अर्धा चमचा. तर इथं तुम्ही मसाल्याचे प्रमाण तुम्ही कमी जास्त तुमची भाजी किती आहे त्याच्यानुसार करू शकता. इथं मी अर्धे चमचा हळद घातलेले आहे, दोन चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे, एक चमचा धना पावडर घातलेली आहे आणि एक चमचा मी गरम मसाला घालणार आहे. तर गरम मसाला आवश्यक घाला, त्यानेच आपली भाजी मस्त अशी टेस्ट लागते. तुम्हाला इथं घालायचं असेल तुम्ही किचन किंग मसालासुद्धा घालू शकता, पण कांदा लसूण मसाला घालू नका, नाहीतर आप तुमची भाजी आहे ती एकदम अशी आंबट अशी लागेल. आता इथं मी जे घरचं काळं तिखट आहे ते मी दोन चमचे घालत आहे. तर इथं आम्हाला जरा झणझणीतच भाजी आवडते, त्याच्यामुळे इथं मी दोन चमचे एवढा मसाला घातलेला आहे. आता हा मसाला पण छान असा आपल्याला ह्या कांद्या टोमॅटोमध्ये परतवून घ्यायचा आहे. अजून ह्याला दोन ते तीन मिनटं आपल्याला छान असं परतवून घ्यायचं आहे, मस्त असं तेल सुटेपर्यंत. तर असं हे परतता परतच आपल्याला जो टोमॅटो आहे तो छान असा मॅश करून घ्यायचा आहे. तर बघू शकता मस्त असं त्याला लगेचच तेल सुटलेलं आहे साईडनं. तर मा वास तर अप्रतिम येतो आहे, मस्त अशी भाजी आपली टेस्ट होणार आहे. तर लगेच तुम्ही सुद्धा अशा प्रकारे भाजी करून बघा, नक्की करून बघा आणि त्याच्यासोबत पुरीसुद्धा करा. तर इथं आता छान असं आपलं हे परतून झालेलं आहे.
दोन मिनटं मसाला परतून झाला की आपल्याला जो मटार घेतलेला होता तो घालून घ्यायचा आहे. तर इथं मी हा फ्रोझन मटारा घरीच तयार केलेला होता, तर त्याचा तुम्ही व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की चॅनलवरती जाऊन बघा. आता शक्यतो काय होतं, बाजारात मिळतो नाही मिळत, तर अशा वेळेस तुम्ही फ्रोझन करून ठेवाल ना उन्हाळ्यामध्ये, तर बघा अशा प्रकारे उपयोगी केव्हा पण येतो. आता इथं मट आपल्याला जो मटर घातलेला आहे तो आपल्याला चांगला दोन ते तीन मिनिटं अशाच ह्या वाटणामध्ये परतवून घ्यायचा आहे, जेणेकरून जो कच्चेपणा आहे तो शिजेल. तसं पण फ्रीजमध्ये ठेवल्यामुळं असा मऊ पडतो, त्याच्यामुळे पटकन असा आपला मटार आहे तो शिजला जातो. इथं मटार पण छान असा मसाल्यामध्ये परतून झालेला आहे. आता इथं बटाटा घालायचा आहे. इथं संपूर्ण इथं आता मी बटाटा आहे तो घालून घेत आहे. तर अशीच क्वांटिटी ठेवा जेणेकरून मस्त अशी भाजी होते. आता इथं छान असा सगळा बटाटा घालून घेतला की आपल्याला एक जीव असा मसाल्यामध्ये परतून घ्यायचा आहे. चांगलं दोन ते तीन मिनिटांमध्ये ह्या मसाल्यामध्ये आपल्याला हे बटाटा आहे तो परतून घ्यायचा आहे. आणि लक्षात ठेवायचं आपल्याला ह्याच्यामध्ये गार पाण्याचा वापर करायचा नाही, गरम पाण्याचा वापर करायचा आहे. इथं तुम्ही अशी सुद्धा सुकी ही भाजी खाऊ शकता. जर का तुम्हाला सुकी खायची असेल ना तर अशा प्रकारे तुम्ही खाऊ शकता. आणि पाणी घालायचं असेल तर गरम पाणी घाला. आता ह्याच्यात मी गरम पाणीच घालणार आहे. दोन ते तीन मिनटं झालेले आहेत आणि मस्त आपल्या मसाल्यामध्ये हा बटाटा आहे तो परतून घेतलेला आहे. आता इथं मी गरम पाण्याचा वापर केलेला आहे, तर इथं मी जवळजवळ दीड ग्लास एवढं हे पाणी घालणार आहे. तुम्हाला किती पातळ किंवा किती घट्ट पाहिजे त्याच्यानुसार तुम्ही पाण्याची क्वांटिटी कमी जास्त करू शकता. तर इथं मी जवळजवळ दीड ग्लास एवढं पाणी घालणार आहे, कारण इथं आपल्याला शिजण्यासाठी पण इथं भाजीला वेळ लागतो, मसाले पण छान आपले शिजले पाहिजेत, त्याच्यामुळे इथं मी दीड ग्लास एवढं पाणी वापरणार आहे. तर बघू शकता कलर अप्रतिम आलेला आहे आणि आताच त्याला दाटसरपणा किती आलेला आहे. आता ह्या स्टेजला आपल्याला फुल गॅस करायचा आहे आणि फुल गॅस करून आपल्याला मस्त अशी खळखळून उकळी येऊन द्यायची आहे आणि नंतर आपल्याला कमी गॅसवर ही भाजी शिजवून घ्यायची आहे. आता इथं मी थोडंसं मीठ घातलेलं आहे, मगाशी थोडंसं घातलं होतं आणि आता थोडंसं घालायचं आहे. आता मीठ घातल्यावर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता ह्या स्टेजला इथं मी गॅस कमी केलेला आहे आणि कमी गॅसवर आपल्याला चांगले पंधरा ते वीस मिनटं ही भाजी आहे ना छान अशी शिजवून घ्यायची आहे. दहा ते पंधरा मिनटं झालेले आहेत आणि इथं बघू शकता मस्त आपली भाजी आहे ती शिजलेली आहे. आता ह्या स्टेजला इथं मी गॅस बंद केलेला आहे आणि सगळ्यात शेवट आपल्याला घालायची आहे मस्त अशी कोथिंबीर. तर स्वच्छ धुवून इथं मी बारीक कट करून ही कोथिंबीर घालत आहे, नसेल घालायची तुम्ही स्किपसुद्धा के करू शकता. इथं बघू शकता मस्त आपली भाजी तर तयार झालेली आहे. छान असं त्याला साईडला तेल सुटलेलं आहे, कलर पण अप्रतिम आलेला आहे. इथं तुम्ही बघू शकता मस्त अशी त्याला दाटसरपणा आलेला आहे. पुरीसोबत काय तुम्ही इथं जिरा राईससोबत सुद्धा ही भाजी खाऊ शकता. तर चला आता आपण एका ताटामध्ये ही भाजी सर्व करून घेऊया. इथं मस्त भाजी तर रेडी झालेली आहे आणि भाजीसोबत मी मस्त जिरा राईस केलेला आहे, पुऱ्या केलेल्या आहेत, त्याच्यासोबतच पापड, बीट, कांदा असं घेतलेलं आहे मी सलाडमध्ये. तर मस्त अशी आपली भाजी तर तयार झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि असेच माझ्या चॅनल कनेक्ट राहा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओ भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.